मी राधिका. मी 25 वर्षाची तरुणी आहे. मी एका गारमेंटमध्ये काम करते. त्या गारमेंटमध्ये गोलू नावाचा एक मुलगा होता. तोही काम करायचा आणि मीही मालकांनी सांगितल्याप्रमाणे खूप छान काम करायचे. आठवणीने काम करून ठेवायचे. मला 8,000 रुपये पगार पडत होता. माझी परिस्थिती जरा हलाखीचीच होती. मला काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. मला पैशाचा खूपच नाद होता. मला पैसे साठवून खूप श्रीमंत होण्याची इच्छा होती. त्यामुळेच मी अतोनात कष्ट करायचे. रात्रंदिवस गारमेंटमध्ये काम करायचे. हळूहळू महिन्याला मला 15,000 रुपये येऊ लागले होते. अजूनही मला पैशाचा खूपच नाद होता. मला खूप पैसे असावे असं वाटायचं आणि त्यामुळेच एके दिवशी मालकांनी काउंटरच्या खाली 2 लाख रुपये ठेवले होते. मालकांना ते लक्षात होतं, परंतु त्यांनी आमची परीक्षा घेण्यासाठीच ते पैसे ठेवले होते आणि मालक निघून गेले. मी सर्व काम आटपून मालकांकडे पैसे मागण्यासाठी गेले. मालक जागेवरती नव्हते आणि मी पाहिलं, 500च्या नोटांचे 4 बंडल खाली ठेवले होते आणि मला ते राहवलं नाही. मी हळूच एका बंडलमधून 7-8 नोटा काढून घेतल्या आणि बाकीचे पैसे तिथेच ठेवले. थोड्या वेळाने मालक आले. मालकाने ते सर्व पैसे उचलले, एका पिशवीमध्ये ठेवले आणि मालक निघून गेले. दुसऱ्या दिवशी मालकांनी गोलूला विचारलं, गोलू, मी इथे 2 लाख रुपये ठेवले होते, त्यामधले 4,000 रुपये गायब झाले आहेत, कोणी घेतलेत का? मला विचारलं. मी म्हणाले, मला माहिती नाही, मी काय तिकडे गेलीच नाही. मी असं म्हणून मालकांना खोटं ठरवलं. मालकही शांत बसले आणि संध्याकाळी सर्वजण सुट्टी करून गेले. आणि नंतर मालक मला म्हणाले, राधिका, तू जरा थांब, मला काम आहे तुझ्याकडे. मला खूपच वेगळं वाटलं. मला काही समजेना. मी म्हणाले, मालक, कसलं काम आहे? मालक म्हणाले, अगं काही नाही, अजून थोडीशी एक ऑर्डर आहे, ती कंप्लीट करायचं आहे. मी म्हणाले, बरं ठीक आहे, किती वेळ लागेल तुम्हाला? ते म्हणाले, काही नाही, अर्धा तास लागेल. बरं म्हणाले आणि थांबले. सर्वांना जाऊ दिलं आणि नंतर मालकांनी मला बोलावून घेतलं आणि नंतर मला त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दिसत होते. मालकांच्या काउंटरच्या खाली ठेवलेल्या पैशांच्या बंडलमधून मी पैसे चोरताना हा व्हिडिओ काढला होता आणि तो व्हिडिओ कोणी काढला आहे? मी मालकांना विचारलं.
असता मालकांनी मला दाखवलं. मालकांच्या खुर्चीला कॅमेरा बसवला होता. तो दिसतही नव्हता आणि त्यामध्ये या सर्व गोष्टी रेकॉर्ड झाल्या होत्या. मालक म्हणाले, अगं तुला पैशांची गरज होती तर मला सांगायचे ना. हे चुकीचं आहे. तू चोरून पैसे घेतलेस आणि कबूलही झाली नाहीस. त्यामुळे मला हे पटलं नाही. मी म्हणाले, मालक असं करू नका. मला कामावरून काढू नका. मला खूप वेळे पैशाची गरज आहे. माझ्याकडून चुकून या गोष्टी झाल्या. इथून पुढे होणार नाहीत असं म्हणून मी मालकांचे पाय धरले. मी पाय धरायला वाकल्यानंतर मालकांनी हळूच माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला उठवले आणि म्हणाले, हे बघ राधिका, तुला जेवढे पैसे लागतील तेवढे तू मला सांग, मी तुला देईन. परंतु हे असं करणं चुकीचं आहे. मी म्हणाले, बरोबर आहे मालक, इथून पुढे असं कधीच होणार नाही. मी पैसे लागले तर तुम्हालाच मागत जाईन. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मालक म्हणाले, हे अगं तसं नाही, परंतु मी याच्या आधी तुला कधी काय कमी केलं आहे का? असं म्हणाले आणि मला जवळ घेतलं. मालकांच्या मनामध्ये काय आहे हे मी ओळखलं होतं. त्यानंतर मी आणि मालक एका रूममध्ये होतो. रूममध्ये माझ्यासोबत मालक काय काय करत होते हे मी सांगायला नको, एवढेच सांगते. रूममधून मोठमोठ्याने माझा ओरडल्याचा आवाज येत होता. गारमेंटमध्ये कोणीच नव्हतं आणि आतमध्ये मालक मला जोरजोराने मारू लागला होता. माझी पूर्ण साडी काढून टाकली होती आणि माझे केस असे ओढून माझी जोरात मारली. त्यानंतर काही वेळानंतर मालक शांत झाले आणि मालकाने अजून 2000 रुपये काढून मला दिले. मीही म्हणाले, ठीक आहे मालक, हे तुम्ही माझ्यासोबत काय केलं? मालक म्हणाला, अगं तुला पैसे हवे आहेत ना, तू कशाला टेन्शन घेतेस, मी तुला पाहिजे तेवढे पैसे देतो, परंतु तुला रोज माझ्यासोबत अर्धा तास वेळ द्यावा लागेल. आणि त्या अर्ध्या तासात मालक माझ्यासोबत नाही नाही त्या वेगवेगळ्या पद्धतीने शारीरिक सुख घ्यायला लागले. मलाही छान वाटायचं. मला बाकीचं काहीच वाटत नसायचं, कारण मला पैसे भरपूर मिळत होते. मी पैशांच्या एवढी आहारी गेले होते की मला काहीच गोष्टी समजत नव्हत्या.
हळूहळू मी आता खूपच वेगळी दिसू लागले होते. माझ्याकडे पैसा तर आला होता, माझ्याकडे स्वतःचं घर देखील होतं, परंतु माझ्याकडे एक गोष्ट राहिली नाही. माझी तब्येत खूपच खराब झाली होती. मी काही वेळानंतर डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी मला सांगितलं की मला खूपच भयंकर आजार झाला आहे आणि तोही मालकांमुळेच. तो आजार मालकांनाही होता हे मला माहिती नव्हतं. मालकांनी कोणत्याच गोष्टीची खबरदारी न घेता माझ्यासोबत त्या गोष्टी केल्या होत्या आणि त्याच गोष्टीचा परिणाम आज मला भोगावा लागतोय. पैसा बघून मी मालकांच्या आहारी गेले. मालकांनीही मला भरपूर पैसे दिले, परंतु आता पैसे माझ्या कामाला येत नव्हते. मी आता खूपच कमी दिवस राहणार होते. मी मरणार ही गोष्ट मला खूपच सतावत होती. मी आता गारमेंटमध्ये कामही सोडून दिलं होतं आणि मी मालकांच्याही पासून खूप लांब आले होते. मी खूपच वाईट वागले. पैसा हा फक्त कामापुरता असावा. पैशाचा नाद खूप वाईट आहे आणि एक स्त्री म्हणून मला खूपच पटकन पैसा कमावता आला. मला जास्त कष्टच करावी लागली नाही आणि म्हणूनच आज माझ्यावरती हे वेळ आली आहे. त्यामुळे माणसाने या गोष्टीचा प्रत्येकाने विचार करावा असं मला वाटतं. दोन वेळेचं खाऊन मीही सुखी होते, तरीही मला अजून पैसा यावा असं वाटत होतं. म्हणूनच आज माझ्यावरती ही वेळ आली आहे. त्यामुळे अशा गोष्टीतून तुम्ही नक्कीच आदर्श घ्या असं मला वाटतं आणि जास्त पैशाच्या आहारी जाऊ नका. धन्यवाद.